दाबू?
याल मागे बघ रे.
थोडी पुढे घे. थोडे थोडे पुढे घे.
पुढे जाऊ ना.
हां.
ओके.
दाबतो, ताणून धरा.
अजून थोडे घेऊ. हां.
हां, ओके, येस.
ही उंच उंच झालेली दिसतात ना, ही सुपारींची झाडं असत. आणि ह्या असा सुपारीचा लहान झाड. ह्या सुपारीचं पान असा, ह्या पान ना जेव्हा पिकतला तेव्हा ह्या उघडान पडतला आणि ह्या पानाचे बरेच उपयोग असत. ह्या पानापासून खूप वस्तू बनवले जातात. सुपारीची पानं जेव्हा पडतात ना गळान तेव्हा ती अशी दिसतात, ही बघा. आणि ह्या जा वरचा कवर आहे ना, ह्याका आम्ही पोवली म्हणतो. आमच्या मालवणी भाषेत पोवली म्हणतात, शुद्ध मराठीत पोय म्हणतात. तर ह्या पोयचे अनेक उपयोग असतात. तुम्ही बघितलात का ह्याच्यापासून काय काय करतात? तर नाही बघू, चला देखते. कधीपासून साधारण सुरू केलं? किती वर्ष झाले तुम्हाला सुरू करून?
साधारण 2010 सालामध्ये आम्ही हा व्यवसाय सुरू केला. साधारण साऊथ साईडला कर्नाटकच्या पुढं सुपारीची लागवड मोठ्या प्रमाणात आढळते आणि तिथं हा व्यवसाय होता. आणि आपल्याही या कोकणपट्टीमध्ये सुपारीची झाडं मोठ्या प्रमाणात होती, पण अशा प्रकारचा कोणी विचार केला नव्हता. त्यामुळे या सुपारीच्या पानांचा उपयोग होईल या दृष्टीनं आम्ही ह्या व्यवसायाला सुरुवात केली आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सर्वप्रथम आम्ही हा व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं. सुरुवातीला मॅन्युअल मशीन आमच्याकडे होत्या. आमची अशी संकल्पना होती की या मशीन बागायतदारांनी ज्यांच्याकडे सुपारीची लागवड मोठ्या प्रमाणात आहे त्यांनी ह्या मशीन स्वतः चालवाव्यात, स्वतः प्रोडक्शन करावं आणि आम्ही त्या त्यांच्या वस्तूंचं मार्केटिंग करू. या दृष्टीने आम्ही अनेक जणांकडे या मशीन नेऊन ठेवल्या होत्या, पण त्याला तेवढा मोठ्या प्रमाणात चांगला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही हे बघून आम्ही त्या मशीन एकत्र आमच्याचकडे आणल्या आणि स्वतः उत्पादन सुरू करावं या उद्देशानं आम्ही त्या सगळ्या मशीन एकत्र आणून या व्यवसायास सुरुवात केली.
यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते तुम्ही कसं गोळा करता?
हां, रॉ मटेरियल जे आहे ते पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गातून म्हणजे सुपारीची पानं जे मोठ्या प्रमाणात सुपारी पानं टाकत नाही, एखाद्या दुसऱ्या झाडासारखी पानं पडत नाही. साधारण एक झाड एका महिन्यात एकच पान टाकतं आणि जे जोपर्यंत पूर्णपणे गळून पडत नाही तोपर्यंत ते रॉ मटेरियल आपल्याला मिळत नाही. म्हणून रॉ मटेरियल या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे रॉ मटेरियल बागायतदारांनी स्वतः जमा करून द्यावं असंच जास्त त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे आणि आमच्यासाठी, म्हणजे त्यांनाही मोठ्या प्रमाणात रॉ मटेरियल जमा करता येईल आणि आम्हालाही ते उपलब्ध होईल. आणि आम्ही सगळं रॉ मटेरियल जे आहे ते बागायतदाराकडून विकतच घेतो. त्यामुळे त्यांनाही यामधून एक ज्या गोष्टी अजूनपर्यंत फुकट जात होत्या त्याच टाकाऊ वस्तूंपासून त्यांनाही रोजगार उपलब्ध झालेला आहे आमच्या या व्यवसायामुळे. आणि आता लोकांचाही कल याकडे वाढत आहे आणि अनेक जण स्वतःच्या बागात पडलेली पानं जमा करून ठेवण्याकडे लोक वळत आहेत आणि जेणेकरून त्यांच्यामध्ये एक ह्या व्यवसायात आम्हाला हातभार लावण्याची एक इच्छा त्यांच्याही मनात उत्पन्न रुजत आहे आणि त्यातून त्यांनाही रोजगार मिळतो किंवा उत्पन्न मिळत आहे. आम्ही सगळ्या प्रकारचं जे काय म्हणजे लहान मोठ्या प्रमाणात ग्रॅड्युएशन करून त्यांना योग्य प्रमाणात त्या प्रमाणात त्या रॉ मटेरियलचा आम्ही मोबदला देत आहोत. आणि म्हणूनच आमच्या व्यवसायातून आमच्या आजूबाजूच्या बागायतदारांना सुद्धा यामुळे एक उत्पन्नाचा मार्ग निर्माण झालेला आहे.
म्हणजे तुम्हाला साधारण एक पत्रावळ किंवा एक वाटी बनवायला 1.5 ते 2 मिनिटं लागतात, बरोबर? बऱ्याच लोकांना आता बरीच लोकं वळतायत अशा गोष्टींकडे, इको फ्रेंडली गोष्टींकडे, पण अजूनही काही लोकांना माहिती नाही आहे प्लास्टिकचा वापर अजूनही, म्हणजे बाजारात अजूनही प्लास्टिकच्या वस्तू दिसतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल लोकांना?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्लास्टिकसाठी आमचं हे जे उत्पादन आहे, म्हणजे दोन्ही आमचे जे प्रोडक्ट आहेत, सुपारीच्या पानांपासून बनवलेली वस्तू आणि करवंटीपासून बनवलेली वस्तू, या प्लास्टिकसाठी योग्य पर्याय आहेत. प्लास्टिक बंदीसाठी किती प्रयत्न आपण जरी केले तरी जोपर्यंत आपण प्लास्टिकला पर्याय उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत ती बंदी यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून प्लास्टिकला काहीतरी पर्याय उपलब्ध करून दिलाच पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही हे आमचं उत्पादन प्लास्टिकला योग्य पर्याय म्हणून त्याचं मोठ्या प्रमाणात आम्ही उत्पादन करण्याचं सुरुवात केली.
हे रॉ मटेरियल तुम्हाला सुकवावं लागतं उन्हात?
हां, बागेतून आणल्यानंतर रॉ मटेरियल पूर्णपणे उन्हामध्ये 4 दिवस सुकवलं पाहिजे. त्याच्यात पाण्याचा अंश अजिबात असतं का नाही. त्याच्यानंतर ते स्टोअर करून ठेवायचं आणि जसं आपल्याला पाहिजे तसं काढायचं आणि पुन्हा ते भिजवावं लागतं.
हम्म.
अर्धा तास पाण्यात भिजवावं लागतं. त्यानंतर ते मशीनला पण घालू शकतो.
हां हां. मग तुम्ही जो आता माल गोळा करून ठेवणार, पावसात वापरणार, तो तुम्ही आधी सुकवून स्टोअर करून ठेवणार.
हां, पूर्णपणे सुकून गोडाऊनमध्ये ठेवायचा आणि जसा लागेल तसा काढायचा.
हम्म. हां, मग परत पुन्हा थोडा वेळ भिजवून तो वापरायचा.
भिजवून हे करावं लागतं.
अच्छा. तरी एका तासात साधारण किती पत्रावळी बनवून होतात?
हे त्या साईजवर अवलंबून आहे. म्हणजे मोठी साईज 12 इंचाची जर साईज असेल तर त्या प्रमाण कमी आहे, ते एका तासाला एक 20 ते 25 होतात. आणि वाटी असेल तर ती 35पर्यंत होते एका तासात. चमचे असेल तर जरा जास्त होतात. तर त्याच्या साईजवर ते डिपेंड आहे. साईज मोठी असेल तर ते पान पूर्णपणे ड्राय होण्यास त्याला त्याच्यात मॉइश्चर जाण्यासाठी वेळ लागतो. म्हणून ते साईजनुसार त्याला त्याचं प्रोडक्शनसुद्धा बदलतं आणि त्याचा एक प्लेट तयार होण्याचा टाईमसुद्धा वेगवेगळा असतो. साधारण सरासरी जर हे केला तर 1 ते 2 मिनटामध्ये, म्हणजे चमचा असेल तर फास्ट होतं, प्लेट असेल तर जरा त्याला वेळ जास्त लागतो. अशा पद्धतीनं प्रोडक्शन होतं. याचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर प्लेटसारखं एकदा रिम लावलं आणि ते रिम संपेपर्यंत प्लेट आपण होऊन बाहेर पडत असतात, तसं नाही आहे. याचं प्रत्येक पान, हां, प्रत्येक पान घालावं लागतं आणि ते एक प्रत्येक एका वेळी एकच प्लेट होते, म्हणून याचा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ह्याची वाढते आणि म्हणूनच किंमत जास्त असण्याचं ते सुद्धा एक कारण आहे याचं.
मॅन्युअली प्रत्येक पण.
काढता ना?
याला हात लावायचा नसतो, गरम आहे, है ना? हे आता कट करायचं.
मागे बघ, याला मागे बघ रे.
हो, बरोबर.
हा, कर कर, ह्या दाब
हां. बरोबर.
पूर्ण पूर्ण पूर्ण. येस.
आता थांबायचं. करू.
काय हळू काढा.
आणि आता हे कट करायचं. असं बरंच काम आहे ह्याच्यात.
टाका.
हे जे बाहेर राहिलेलं आहे एक्स्ट्राचं, हे तुम्ही कट करणार, बरोबर?
हां, कट करून टाका.
इथे काय चमचे बनणार का?
चमचे आहेत, सूप स्पून आहे.
अच्छा, बघूया. सूप स्पून ना.
Soup spoon. प्लास्टिकच्या किंवा सध्या जी प्लास्टिकची थर्माकोलची वस्तू बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्यांच्या किमतीपेक्षा आमच्या ह्या वस्तूंच्या किमती निश्चितच जास्त आहेत. परंतु आज लोकांमध्ये अवेअरनेस वाढत आहे की प्लास्टिक कसं घातक आहे आणि त्याचे दुष्परिणाम स्वतःच्या शरीरावर आणि निसर्गावर केवढ्या प्रमाणात होतात हे लोकांना कळून चुकलेलं आहे. लोक जागृत झालेले आहेत आणि ती जरी ह्याची किंमत जास्त असली तरी लोक शोधत किंवा कुठूनही याच वस्तू घेण्याकडे लोकांचा कल जास्त दिसून येतो. त्यामुळे प्लास्टिकला हा बेस्ट ऑप्शन आहे असं माझं मत आहे आणि प्लास्टिकला उपलब्ध पर्याय करून दिला तरच लोक प्लास्टिकपासून दूर जाऊ शकतात.
या आहेत नारळाच्या करवंटीपासून बनवलेल्या शोभिवंत वस्तू. बाउल्स आहेत, स्पून्स आहेत, छोटे छोटे कप आहेत. ही आहे स्कूटर.
हा बोल.
त्यांनी एक सायकल पण बनवलेली, पण ती आता व्हिडिओत घेण्यासाठी इथे उपलब्ध नाही आहे.
हा बोला.
त्याचा मी फोटो तुम्हाला दाखवेन.
Final final
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करवंट्यांना आकार दिल्यानंतर त्यांना हा जो रंग काढला आहे ना, हा रंग म्हणजे खोबरेल तेलचं पॉलिश आहे.
final final. कॉलेज
म्हणजे ह्याने सुद्धा आपल्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा घातक परिणाम होणार नाही ह्याची त्यांनी काळजी घेतली.
महावीर कॉलेज कॉलेज झालं. हां, कॉलेज झालं.
या शोभिवंत वस्तूंना तुम्ही वेगळ्या प्रकारचे रंग पण दिले असते तर जास्त अट्रॅक्टिव्ह वाटलं असतं ना.
बरोबर आहे. अट्रॅक्टिव्ह वाटलं असतं, पण रंग म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये केमिकल आणि आमची कन्सेप्ट ही इको फ्रेंडली. इको फ्रेंडली म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही केमिकलचा वापर आम्ही करत नाही. या वस्तू तयार करताना किंवा ह्या तयार झाल्यानंतर त्यांना पॉलिश करताना, हे जे पॉलिश तुम्हाला दिसतंय ते पूर्णपणे कोकोनट ऑइलचं पॉलिश आहे. म्हणजे याच्यातून तुम्ही काही पदार्थ जर खात असाल तर ते तुमच्या शरीराला अजिबात हानिकारक होणार नाही. या वस्तू शोभेच्या आहेत, याला तुम्ही कोणताही कलर करू शकता. पण लोकांना, कस्टमरना जास्त अशाच प्रकारचं अट्रॅक्शन जास्त असतं, म्हणून अशा प्रकारचेच आम्ही पॉलिश करतो. त्यामुळे कोणत्याही केमिकलचा, कलरचा आम्ही वापर करत नाही.
पोफळीच्या झाडाची पोय म्हणजे ज्याला आम्ही आमच्या भाषेत पोवली म्हणतो, त्या गोळा करून त्यांना असं सुकत ठेवावं लागतं आणि मग त्या स्टोअर करून ठेवल्या जातात.
ज्यांना कोणाला पोपळीच्या पोयपासून बनवलेल्या पत्रावळी, द्रोण अशा वस्तू किंवा नारळाच्या करवंटीपासून बनवलेल्या शोभिवंत वस्तू हव्या असतील त्यांनी कृपया दिलेल्या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून कोकणातल्या व्यवसायाला हातभार लागेल आणि प्लास्टिकऐवजी इको फ्रेंडली वस्तूंचा वापर वाढेल. धन्यवाद.